तब्बल सर्व सतरा जागांवर बापूंची विजयी घोडदौड चालू आहे. आपल्यासोबत बापू आहेत. बापू, आता कसं वाटतंय?
आता निश्चितपणानं मला माझ्या सांगोला शहरातील मतदारांविषयी गर्व आणि अभिमान आज वाटायला लागलेला आहे. एवढ्यासाठी हा तालुका स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेब आणि त्यांनी जवळजवळ पासष्ट वर्षे आणि मी गेली चाळीस वर्षे एका वैचारिक पातळीवर आम्ही आमचा मतदार तयार केलेला आहे. उबाटासारख्या पक्षाला बरोबर घेऊन केलेली युती ही आमच्या मतदारांना आवडलेली नाही, हे यावरून निश्चितपणानं दिसून येते. आणि मतदारांनी आम्ही केलेल्या
शेकाप बरोबर युती होती ना इथं.
शेतकरी कामगार पक्ष, उबाठा आणि भाजप आणि इतर सर्वच पक्ष एका बाजूला गेले. मी आणि आर पी आय फक्त एका बाजूला आम्ही राहिलो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं मात्र मला पाठिंबा दिला आणि मतदारांनी अशा पद्धतीच्या अचानक झालेल्या वेगवेगळ्या पक्षाच्या युत्या ह्या अमान्य केल्या आणि गेल्या अडीच तीन वर्षात शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना सांगोला शहराचं जी विकासाची ती घोडदौड चालू आहे त्यावरही शिक्कामोर्तब केलेला आहे. मतदार स्वाभिमानानं वागला, अभिमानानं वागला आणि राजकारणात चाललेलं हे जे काय वेळ वेडं वाकडं वागणं आहे ते अमान्य करून शिवसेनेला भरघोस मतदान केलं. आमचे उमेदवार स्ट्राईक रेटनं राज्यात नंबर काढतील असं मला वाटतं.
मला सांगा, सगळ्या नेत्यांनी तुम्हाला एकटं टाकलं, सगळ्या पक्षांनी एकटं टाकलं, पण जनता बरोबर राहिली.
पूर्णपणे जनता माझ्यासमोर राहिली या निकालावरून दिसून येते. आणि मला प्रचाराच्या वेळी जाणवत होतं की सर्वसामान्य मतदार हा अत्यंत मनापासून माझ्याबरोबर आलेला आहे आणि आमचे उमेदवार विजयी होतील. मी पूर्वी आपल्या ए बी पी माझाशी बोललो होतो त्या संदर्भात.
मला सांगा, जिल्ह्यात ज्या पद्धतीचे निकाल येत आहेत, आपल्या भागातला जो भाग आहे तिथं भाजपने युती तोडल्यामुळे सगळीकडे फटका बसतोय असं वाटतंय तुम्हाला? मंगळवेढा असेल, पंढरपूर असेल, माढा असेल, करमाळा असेल.
भारतीय जनता पक्षानं शिवसेनेला विश्वासात घेऊन या निवडणुका करायला पाहिजे होता, आजही माझं प्रांजळ मत आहे. कारण या ता जिल्ह्याची परंपरा अशी होती की इथं कोणत्याच निवडणुकीत शिवसेना ही चुकीची वागलेली नव्हती. भारतीय जनता पक्षाबरोबर खांद्याला खांदा लावून काम करत होती, परंतु थोडंसं आम्हाला बरोबर घेणं, विचारात घेणं हे काही घडलं नाही आणि कदाचित त्याचेही परिणाम असावेत असं मला वाटतं.